मी आणि माझे भाऊ अजिंठा लेणी पाहायला तर आलो होतो, पण इथलं कोरीवकाम एवढं सुंदर असन मला असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. तर नमस्कार मंडळी, सलग एक महिन्यापासून फिरायला जायचा प्लॅन चालू होता आणि आज कुठं तो दिवस उजाडला बरं का. मग आपल्या भावांना घेऊन आलो तो मी देऊळगडच्या थोडं समोर, कारण की आपले काही नमुने यायचे बाकी होते. आणि तेवढ्यात आपल्याला पाहून हे दोन भाऊ थांबले होते बरं का. भाऊ म्हणे, तुमचे ब्लॉग लय खतरनाक राहते म्हणे राव. मग त्यांची भेट घेऊन ये ना आपण निघालो आता आपल्या मार्गानं. आणि 1.5-2 तासात अजिंठ्याच्या घाटातून आम्ही येऊन पोहोचलो आता पहिले त्या स्पॉटवर, की जिथे आपल्याला आपली बुटकी पार्किंग करून आहे ना बसनं जावं लागणार आहे. मग सर्वात पहिले तर दीपकनं आपल्याला या सेल्फी स्टिकच्या दुकानावर आणलं होतं, म्हणे आपल्याला सेल्फी स्टिकच घ्यायची म्हणे. मग सेल्फी स्टिकचा परिपूर्ण वापर करत करत आम्ही येऊन पोहोचलो होतो बस स्टॉपवर. मग शिवशाही बसमधील एसीची थंडगार हवा घेत घेत आपण येऊन पोहोचलो होतो आता अजिंठा लेणी या ठिकाणी. मला आता या ठिकाणी आले ना कमीत कमी 7-8 वर्ष उरले. आता आपलं महाराष्ट्र राज्य असं एकमेव राज्य आहे जिथे 5 युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत आणि याशिवाय आपल्या एकट्या महाराष्ट्रात तब्बल 700 लेण्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे अजिंठा लेणी. या लेण्या बघण्यासाठी ना देश विदेशातील अशा हजारोच्या संख्येने ना लोक इथे रोज येत असतात. जवळपास 2000 वर्षांपूर्वी कोरलेल्या अजिंठा लेणीमध्ये ना अतिशय सुंदर शिल्पचित्रे आपल्याला पाहायला भेटतात. पुरातन काळातील शिल्पकला किती उत्कृष्ट होती याचा नमुना म्हणजेच अजिंठा लेणी. अशा प्रत्येक वेगवेगळ्या गुफामधून आहे ना आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटतं. आणि आज आपल्याला या ठिकाणी ना 26 लेण्या पाहायला भेटल्या. पाय तर मारण्याच दुखून गेलते आणि जरा भूक पण चांगली लागली होती. मग कोणी अननस तर कोणी काकड्या खात खात आहे ना आम्ही आता निघालो होतो थेट घराकडं. आपल्या दोन्ही बहिणी आलो त्या घरी, मग त्यांच्यासाठी ना हे छोटंसं गिफ्ट घेऊन घेतलं मी. आणि नंतर एसटीचा प्रवास करत करत आहे ना आलो तो आपल्या बुटकीजवळ. आणि आता आम्ही निघालो इथून थेट घराकडं. चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत.